माघे शुक्ले त्रयोदशा दिवा पुष्पे पुनर्वैसो अष्टविंशति में जातो विश्वकर्मा भवानीचं. धर्मशास्त्रानुसार माघ शुक्ल त्रयोदशीला भगवान विश्वकर्मा यांची जयंती साजरी केली जाते. या दिवशी भगवान विश्वकर्मा यांची पूजा केली जाते. मुख्यत्वे व्यापारी वर्गात अतिशय आस्थेने विश्वकर्मा जयंतीचा दिवस साजरा केला जातो. मुख्यत्वे व्यापारी वर्गात अतिशय आस्थेने विश्वकर्मा जयंतीचा दिवस साजरा केला जातो. नाशिक येथे सुतार लोहार समाज प्रभू विश्वकर्मा जयंती उत्सव समिती पंचवटी तसेच महाराष्ट्र राज्य विश्वकर्मीय समन्वयक समिती यांच्याकडून आज प्रतिमेचे सामूहिकपणे साग्र संगीत पूजन करण्यात आले. या सुंदर सृष्टीच्या रचनेप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी भगवान विश्वकर्मा यांची मनोभावे आज ठिकठिकाणी पूजन करण्यात आले. यावेळी प्रेरणास्थान डॉक्टर धर्माधिकारी, आधारस्तंभ लखन नाना आहेर, अध्यक्ष समाधान येशीकर, ईश्वर मोरे, मंगेश क्षीरसागर, सचिन आडळकर, मार्गदर्शक गजेंद्र दादा सोनवणे, रविभाऊ आवरकर, नारायण क्षीरसागर, पवन क्षीरसागर, स्वप्नील देवरे, हर्षद आहेर, अक्षय जगताप, निखिल शिंदे, कृष्णा शिंदे, अभिजित खारकर, श्याम खारकर आदी उपस्थित होते. यावेळी प्रभू विश्वकर्मा जयंती उत्सव अध्यक्ष समाधान येशीकर यांनी भगवान विश्वकर्मा जयंतीच्या शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
आज दिनांक बावीस फेब्रुवारी आज आमच्या व- विश्वकर्मा समाजासाठी दिवाळी दसऱ्याचा दिवस आहे. त्यासाठी आज अ, विश्वकर्मा जयंती असल्याने सगळ्या समाज बांधवांना मी अ, विश्वकर्मा जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्व विश्वकर्मा समाजाने अ, या अ, जयंतीनिमित्त सगळे एकत्र येण्याची प्रयत्न सदैव करत राहावे ही माझी इच्छा आहे. जय विश्वकर्मा.
यावेळी आमदार राहुल ढिकले यांनी प्रभू विश्वकर्मा जयंतीच्या शुभेच्छा दिल्या.
प्रभू विश्वकर्मा जयंती उत्सवात आज सुतार लोहार समाज प्रभू विश्वकर्मा जयंती उत्सव समिती पंचवटीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाला आज उपस्थित राहून आनंद झाला. खरं तर आमचे रविभाऊ असतील, आवारकर किंवा सचिन भाऊ असतील, हे सगळे आमच्या पिढ्यानपिढ्या संबंध असलेले लोक आहेत आणि ज्या समाजाने जग बनवलं, एक विश्व निर्माण केलं आणि त्यासाठी ज्यांचं एक मोठं योगदान आहे, अशा आपल्या विश्वकर्मा समाजाला प्रभू विश्वकर्मा जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि आमच्या सचिन भाऊ असतील, रवी भाऊ असतील यांच्या हातून असंच समाजकार्य घडो ही देवाचरणी प्रार्थना करून थांबतो. धन्यवाद.
सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात जल्लोषात आपल्या पंचवटीतील औरंगाबाद नाका संभाजीनगर या ठिकाणी प्रतिवार्षिकप्रमाणे मोठ्या उत्साहात प्रभू विश्वकर्मा जयंतीचं या ठिकाणी आयोजन आमचे मित्र समाजाचे अध्यक्ष आदरणीय समाधानजी येशीकर, आमचे मोठे मार्गदर्शक आदरणीय रमेशजी गाडेकरजी, आमचे बंधू सचिन भाऊ आडळकर, त्यांचे सर्व मित्रपरिवार आणि सर्व समाजबांधव या ठिकाणी मोठ्या उत्साहात या ठिकाणी दरवर्षी आयोजन करत असतात. प्रभू विश्वकर्माच्या या निमित्ताने जनमानसामध्ये असलेली आजच्या नवीन पिढी असेल, तरुण पिढी असेल, यांनासुद्धा त्यांची आख्यायिका या निमित्ताने देण्याचं काम ह्या मंडळाच्या माध्यमातून प्रतिवर्षी केलं जातं. त्या ठिकाणी आम्ही या उत्साहात दरवर्षी आयोजनात सहभागी होत असतो आणि या सर्व कार्यक्रमात उपस्थित राहून त्यांचे आशीर्वाद, प्रभूचे आशीर्वाद या ठिकाणी घेत असतो. अत्यंत स्तुत्य असा उपक्रम या मंडळाच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी केला जात असतो. रक्तदान शिबिर असो, ज्येष्ठ नागरिक असतील, माता भगिनी असतील, यांना सेवा देण्याचं काम या सर्व मंडळीच्या माध्यमातून केलं जातं. मी पुन्हा एकदा या सर्व उपक्रमांमध्ये आणि भगवान प्रभू विश्वकर्मा जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. महाराष्ट्रातील, नाशिक शहरातील आणि पंचवटीतील सर्व नागरिकांना, सर्व समाज बांधवांना या माध्यमातून शुभेच्छा देतो. समाधानजी येशीकर, रमेशजी गाडे, त्यानंतर आमचे बंधू सचिन भाऊ आडळकर आणि त्यांची सर्व टीम हे सर्व करण्यासाठी प्रयत्नशील असतात, त्यांनासुद्धा मनापासून शुभेच्छा आणि धन्यवाद देतो.
सर्वप्रथम मी तमाम भारतातील नागरिकांना आज विश्वकर्मा जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. आज विश्वकर्मा जयंती असल्याने नाशिक शहरात विविध ठिकाणी मोठ्या मोठ्या स्वरूपात कार्यक्रम ठेवले आहे. त्यापैकी आडगाव नाका येथे आमचे मामा समाधान येशी तसेच लखन आहेर, सचिनभाऊ आडाणकर, मंगेश क्षीरसागर यांच्या सर्वांच्या मदतीने व इच्छेने आडगाव नाका या ठिकाणी विश्वकर्मा जयंतीचा दरवर्षीप्रमाणे यावर्षी कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. त्यानिमित्ताने त्यांनी मोठे मोठे उपक्रम राबवले, त्या जेणेकरून रक्तदान शिबिर असेल किंवा महाप्रसाद असेल असे उपक्रम राबवले. आणि या नाशिक शहरामध्ये अशी एक रूढी परंपरा आता पडत चालली आहे की विश्वकर्मा जयंती प्रामुख्याने फक्त विश्वकर्मा मंदिर नाशिक या ठिकाणीच व्हायची, पण समाजामध्ये तरुण उमेदवार आहेत, तरुण कार्यकर्ते आहेत, त्यांच्या सर्वांना असे वाटते की विश्वकर्मा जयंती ही प्रत्येक ठिक ठिकाणी झाली पाहिजे, प्रत्येक चौकात झाली पाहिजे किंवा प्रत्येक एरियात झाली पाहिजे. त्या अनुषंगाने कोणाकडे कुठलीही वर्गणी न मागता स्वखर्चातून आपले लखन आहेर असतील, समाधान येशी असतील किंवा मंगेश भाऊ क्षीरसागर असतील, सचिन भाऊ आडळकर असतील, स्वखर्चातून या ठिकाणी जयंती उत्सव साजरा करतात. आज या ठिकाणी प्रभू श्री विश्वकर्मा चौक असे नामकरण करण्यात आले आहे. सर्व नाशिककरांना, विश्वकर्मी समाज बांधवांना मी माझ्यातर्फे व कपालेश्वर मंदिर ट्रस्ट नाशिक तसेच Republican Party of India Athawale गटातर्फे विश्वकर्मा जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय विश्वकर्मा.
या अखंड सृष्टीचे निर्माता भगवान विश्वकर्मा आज यांची जयंती आहे. मी नाशिक जिल्ह्यातील तसेच नाशिक शहरातील तसेच महाराष्ट्रातील व भारत देशातील तमाम विश्वकर्मीय जनतेला मी या विश्वकर्मा जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. सर्व विश्वकर्मा या बांधवांना व भगिनींना आवाहन करतो की भगवान विश्वकर्माच्या छत्रछायेखाली जो जो आपला विश्वकर्मीय समाज येतो त्या विश्वकर्मीय समाजाने सर्वांनी एकत्रित येणं खूप गरजेचं आहे, कारण काला काळाची ती गरज आहे. त्यामुळे या सृष्टीचे जे निर्माते आहे भगवान विश्वकर्मा, ज्यांनी त्यांच्या पाच पुत्रांच्या आधारे ज्या या सृष्टीची निर्मिती केली, त्या पाच पुत्रांच्या साहाय्याने आज जो समाज एकत्र झालेला आहे त्या समाजाने अशाच प्रकारे अखंड एकत्र राहून या समाजाची उन्नती व प्रगती करावी अशीच मी समाजाला एक इच्छा व्यक्त करतो. आणि पुनश्च एकदा सगळ्यांना भगवान विश्वकर्मा जयंतीच्या निमित्त मी आज या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
विश्वकर्मा भगवान जयंती म्हणजे विश्वनिर्मात्याची जयंती. या विश्वकर्मा भगवानाचे पाच अ, सुपुत्र आहेत आणि पाचही कलाकार आहेत. त्याच्यातले एक सुतार लोहार हा एक अ, सुपुत्र आहे. त्या निमित्ताने सुतार, लोहार, पांचाळी इत्यादी सर्व समाज एकत्र बांधव येत असतात आणि विश्वकर्मा जयंती साजरी करत असतात. विश्वकर्मा जयंतीचं निमित्त साधून समाजातले जे दानशूर लोक आहेत ते समाजाच्या निम्नवर्गीय जे ब- बंद बांधव आहेत त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने मदत करत असतात. काही वस्तुरूपामध्ये मदत करत असतात. या मंडळाचे अध्यक्ष लखनभाऊ हे आहेत आणि यांनी समाजातल्या काही दुर्बल घटकांना भांडे देण्याचं प्रयोजन केलेलं आहे. हा अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे आणि यांच्यासारखंच सगळ्या इतर बांधवांनी पण आदर्श ठेवावा आणि आपल्या अ, दुर्बल घटकातील बांधवांना मदत करावी असं मी सर्वांना आवाहन करेल. जय विश्वकर्मा.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.